अंबरनाथ आणि उल्हासनगर तालुक्यातील जमीन ओलिताखाली आणण्यासाठी आणि ठाणे जिल्ह्यातील महानगर आणि शहरं तसंच औद्योगिक वसाहतींच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कर्जत तालुक्यातील पोश्री नदीवरती धरण बांधण्याचं सरकारचं धोरण आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर पासून धरण शासनाच्या पटलावरती आहे, अजूनही कागदावरच आहे. दरम्यान स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधामुळे ह्या प्रस्तावित धरणाच्या कामाचं सर्वेक्षण रखडलेलं होतं आणि आता पुन्हा ठाणे जिल्ह्यातील राजकारणी मंडळींकडून पोशीर धरणाचा विषय पुढे आणला जात असल्यानं स्थानिक सहा गावातील शेतकऱ्यांनी शेकापचे नेते तथा विधान परिषदेचे माजी आमदार जयंत पाटील यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याचं निवेदन देत मागणी केलेली होती. त्याप्रमाणे बोरगावमध्ये शेतकऱ्यांनी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी आमचा शेतकरी कामगार पक्ष हा शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असं आश्वासन बोरगाव बैठकीमध्ये दिलंय.
जी आहे, मी नेता नाहीये, हे माझं जन्मगाव आहे, मी आजोळला आलेलो आहे. इकडून पनवेल पनवेलपेक्षा आणि ह्याच्यापेक्षा तालुक पंधरा तालुक्यामध्ये मी जातो तेव्हा कर्जतवर मी भरपूर प्रेम करतो. माझं जन्म ठिकाण इथेच आहे. या उल्हासनगरमध्ये मी माझ्या बालपणामध्ये उगलेलो आहे. पाणी मिळताना पण इथे नव्हते आणि इथे नेता बिता कोण नाही, नेत्याची कमिटी आहे तीच आहे. आणि कमिटीला मी थोडा वेळ दिला, उशिरा आलो, पण या ठिकाणी जे देशामध्ये कुठे मिळालं नाही त्या राज्यात तर शंभर टक्के तो भाव या ठिकाणी दिला पाहिजे. या ठिकाणी भाव द्यायचा, आम्हाला जमीनच पहिली द्यायची नाही,
धरण नाही पाहिजे आम्हाला.
आम्हाला जमीनच द्यायची नाही. जमीन द्यायची असेल जो भाव आहे, आणि इथे आम्ही जमीन ठेवली आणि इथे मागून टावर उभे केले, आम्हाला समजा बाकीची फॉरेस्ट जमीन असेल, आमची तीस टक्के जमीन राहिली तरी करोड करोड रुपये आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि इथे कर्जतपर्यंत सिडको येते, मग आपली मेट्रो येते सिडकोमध्ये, आणि इथून ती मुरबाडला जायला मागते. ते पुढलं प्लॅनिंग आहे ते कागदावर नाही, पण आम्हाला चर्चा केली ती याची सगळी भूमिका आपल्याला कळली पाहिजे. आणि तुम्ही असं करू नका, हे पण देऊ नका. इथे शेतकऱ्यांनी स्वतःची संघटना केलेली आहे बोरगाव विरुद्ध, धरणाच्या विरुद्ध. त्याच्या मला मार्गदर्शन बोललो मी, नेता बिता काही नाहीये, नेते हेच आहेत आणि तेच भूमिका चोखपणे बजावतील असं मला वाटतं.
आत्ता पण देवेंद्र फडणवीस जे आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही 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 बाळगंगा हे धरण हे काँग्रेसचं सरकार असताना मंजूर झालं, सातत्य झालं, टेंडर पण त्यांच्याच कारकिर्दीत झालं, पण त्याच्यामध्ये काम नसताना करता नसताना पैसे घेतले, टेंडर काढण्यामध्ये घोटाळा झाला आणि म्हणून तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, जलसंपदा मंत्री यांना राजीनामा द्यावा लागला. ते प्रकरण मीच हाऊसमध्ये काढलं होतं, बऱ्याच वेळ गाजलेलं आहे. आणि म्हणून आज जे उपमुख्यमंत्री त्यावेळेला मुख्यमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी आम्हाला आश्वासन दिलं, तेव्हा विरोधी पक्षात होते, आमच्याबरोबर ते एका बाकावर बसायचे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही हे पैसे देऊ. ते सत्तेत गेल्यानंतर विसरले. आम्ही हाऊसमध्ये अनेक वेळा देऊ देऊ करतो. इन्क्वायरी एवढी लावली की आता कॉन्ट्रॅक्टरला धरणाच्या किमतीपेक्षा दुप्पट पैशाची मागणी दिली आणि ती कोर्टाने मान्य केलेली आहे. मग जे धरण एक हजार कोटीला होणार होतं ते दोन हजार कोटीचा एक्स्ट्रा क्लेमच कॉन्ट्रॅक्टरनी मागितला, निसारनी द्या. ही सगळी भूमिका तुम्हाला मला समजावून सांगायची आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जे अर्धवट राहिले, मोरबा धरण होऊन माझा मात्र चाळीस वर्ष पन्नास वर्ष झाली, आज सुद्धा तिथल्या शेतकऱ्यांना पुनर्वसन झालेलं नाही. आणि हा अनुभव पाठीशी असल्यामुळे त्याचा सगळे पुनर्विचार आम्ही करणार आणि त्यानंतर त्याच्यावर बोलणार.